सलाईन कधी संपतं, कधी घरी मी जातो. विचारला तो म्हणजे डॅडी घरी आले का? स्वयंपाक करतो का आजच्या दिवस? Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदी असाल आणि मजेत असाल. पण खरं सांगू तर मी आनंदी पण नाही आहे आणि मजेत पण नाही आहे आजच्या दिवसासाठी. कारण दिवसाची सुरुवात जी आहे ना, तर ती कशी व्हायला पाहिजे, तर हे रात्रीच डिसाईड झालं होतं. त्याचं कारण सांगते, कारण काल रात्री 12 वाजता त्रिशाच्या पप्पांचं अचानक पोट दुखायला लागलं आणि मग त्यांना हॉस्पिटलमध्ये आम्ही घेऊन गेलो. सोनोग्राफी वगैरे सगळं झाली, तर त्यामध्ये असं समजलं की त्यांना किडनी स्टोन आहे. त्यामुळे रात्रीपासून जे आहे तर दिवस असा तसाच गेला, रात्र पण अशी तशीच गेली आणि आता वाजलेले आहेत सकाळचे 11:30. त्रिशाला स्कूलमध्ये पाठवलं, पिल्लू पण शॉपवर गेले आणि हॉस्पिटलमध्ये त्यांना आता 3 दिवसासाठी ॲडमिट केले. 3 दिवसांची ट्रीटमेंट आहे किडनी स्टोनची. त्याच्यामध्ये ते जे खडे असतात तर ते विरघळून जातील असं ते बोलले. 3 दिवसाची ट्रीटमेंट असते, ती कंपल्सरी असते. अदरवाईज जर जे स्टोन असतात ते जर मोठ्या साईजमध्ये असतील तर मग ऑपरेशन करावं लागतं. पण त्यांचे जे स्टोन आहेत तर ते 7 mmचे आहेत. सो त्यामुळे मग डॉक्टर बोलले की 3 दिवसाची ट्रीटमेंट आहे तर ती तुम्ही घ्या, त्यावरती जे आहे तर ते सॉल्व्ह होऊन जाईल. आणि मग सकाळी रात्रभर आम्ही हॉस्पिटलमध्ये होतो. ॲक्च्युली मी हॉस्पिटलमध्ये होते, त्रिशा पिल्लू घरीच होते. त्यानंतर घरी आले, त्रिशाला रेडी केलं, तिला स्कूलमध्ये पाठवलं. तिचं आज तिने पार्टिसिपेट केलं होतं एका कॉम्पिटिशनमध्ये, त्यामध्ये तिचा नंबर आला आणि त्याचंच आज प्राईज डिस्ट्रीब्युशन होतं, त्यामुळे मग तिला पण स्कूलला पाठवून दिलं. आणि मग मला जॉबला जायचं होतं. जॉबला 8 दिवसांपासून जाते, 8 दिवसापूर्वी जॉईनिंग झालेली आहे. जॉबला तर मी गेले, पण माझं मन तिथे बिलकुल लागलं नाही. रात्रभर हॉस्पिटलमध्ये होते. आई बोलल्या की तू आता दिवसभर घरी जा, आराम वगैरे कर <clears throat> आणि मग रात्री परत तू ये इकडे, मी घरी जाते. तर म्हटलं ठीक आहे. घरची सगळी कामं वगैरे झाली, त्यानंतर त्यांना टिफिन वगैरे दिला. तिथे 1 तास परत हॉस्पिटलमध्ये जाऊन बसले आणि त्यानंतर म्हणले की आपलं जे ऑफिसचं जे वर्क आहे, जे मेन वर्क होतं तर तेवढं करून आपण रिटर्न जे आहे तर ते घरी येऊयात. पण खरं सांगते, माझं काहीच मन लागत नाही आहे कोणत्याच कामामध्ये, कोणत्याच गोष्टीमध्ये काहीच करावंसं वाटत नाही आहे. रेडी तर झाले होते जाण्यासाठी, बॅग पण व्यवस्थित पॅक करून ठेवली की आपण जाऊयात आणि जी मीटिंग्स वगैरे थोडंफार आजच्या दिवसाचं जे शेड्यूल होतं त्यातल्या फक्त मेन मेन थिंग्स करून मी येणार होते. पण खरं सांगते, मी काहीच केलं नाही, मी गेलेसुद्धा नाही. रेडी होऊन जस्ट अशीच बसलेली आहे. आणि थंडी तर खूप आहे, विचारूच नका. आता जवळपास दुपारचे 12:30 वाजलेले आहेत, तरी पण खूप जास्त थंडी आहे. आणि त्रिशा पण आता जरा वेळात येईलच स्कूलमधून. आणि ऑफिसची एक मीटिंग आहे 3 वाजता, ती मला काय बोलतात जॉईन करायची आहे. आणि आज दिवस दिवस म्हणजे सकाळपासून दिवस खूप जास्त बोर जातो. म्हणजे असं होतं ना, सकाळपासून उठल्यापासून झोपेपर्यंत आपल्यासोबत असणारा माणूस, आपल्यासोबत हसी मजाक करणारा माणूस आणि एकदम अचानक तो असा ॲडमिट झाला. ॲक्च्युली 2 वर्षापूर्वी पण अशी सिच्युएशन आली होती, तेव्हा पण त्यांना किडनी स्टोन डिटेक्ट झाला होता आणि तेव्हा असं वाटलं की मग किडनी स्टोन जे आहे तर तो फायनली गेला असेल कायमचा. पण किडनी स्टोनचं असं काहीच नसतं. डॉक्टरांनी सांगितलं एकदा किडनी स्टोन झाला तर मग त्याची जी हिस्ट्री आहे तर ती कंपल्सरी रनिंगमध्ये राहते. म्हणजे यावर्षी झाला तर परत 1-2 वर्षानंतर ते होणार. त्यासाठी खाण्यापिण्याचं खूप जास्त पथ्य पाळावं लागतं. म्हणजे आपण किडनी स्टोन कायमचा तर घालवू शकत नाही, पण जो रिटर्न 1 ते 2 वर्षानंतर होणार आहे तर त्याचा जो पिरियड आहे तर तो लाँग करू शकतो. पण अच्छा ठीक आहे, आता तो झाला आहे, आता तर तो आपण त्याला काही करू शकत नाही. पण मग माझं असं कधीच झालं नाही की मी त्यांना सोडून एवढ्या वेळापर्यंत त्यांच्यापासून दूर राहिली आहे किंवा मग मी त्यांना पाहिलं नाही. कंटिन्युअसली शॉपवर जरी असले तरी आमचा कॉन्टॅक्ट, मेसेज वगैरे सगळं काही सुरूच असतं. पण आता ते ॲडमिट आहेत, ते त्यांना आरामाची गरज आहे आणि इथे स्त्रीला पण माझी गरज आहे, त्यामुळे मग मी पण घरी आहे. पण असं कधीच होत नाही की त्यांना काही झालं आहे. हे सेकंड टाईम असं झालं. असं चला, लाईफमध्ये असे चढ उतार जे आहेत तर ते येतच असतात. पण नाही करमत आहे. आजचा दिवस माहीत नाही आता कसा जाणार आहे. दिवसाची सुरुवात तर अशी झाली आहे, पण पाहूयात आता काय काय होतं दिवसभरात. स्कूलमधनं आल्यानंतर त्रिशाने मला पहिला प्रश्न विचारला तो म्हणजे डॅडी घरी आले का? तर मी तिला म्हटलं नाही. आणि मग त्यानंतर लगेचच तिने तिचा स्वतः ड्रेस चेंज केला आहे आणि हॉस्पिटलमध्ये जायचं म्हणून तिने मास्कही लावला आहे, जॅकेट पण घातले, कारण तिला असं रात्री सांगितलं होतं की तू छोटी बेबी आहेस तर मग तुला तिथे अलाउड नाही आहे. आणि मी तिला असं वाटलं की मी तिला परत म्हणेल की लहान मुलांना अलाउड नाही आहे, त्यामुळे तिने स्वतः मास्क लावला, जॅकेट घातलं आणि आता ती शूज आणि सॉक्स दोन्ही पण घालणार आहे. त्यानंतर आम्ही दोघी चाललो आहे डॅडीला भेटायला, कारण फर्स्ट टाईम असं झालं आहे की त्रिशाने भरपूर वेळ झाला की तिच्या पप्पांना पाहिले नाही किंवा बोलली नाही. आणि ते पण हॉस्पिटलमध्ये, पण त्यांचे सारखे कॉलवर कॉल चालू आहे, त्रिशा स्कूलमधनं आली का, त्रिशा स्कूलमधनं आली का, आणि ती आली की लगेच व्हिडिओ कॉल कर, मला तिला बोलायचं आहे. पण मग आता तिला ॲक्च्युली हॉस्पिटलमध्ये मी नेणार नव्हते, पण आता त्यांना पण तिची फार आठवण येते आहे आणि तिला पण त्यांची फार आठवण येते आहे. त्यामुळे मग व्हिडिओ कॉल न करता मी डायरेक्टली तिला आता हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार आहे. भेटायचं आहे ना गं डॅडीला?
हा.
हे बघ, डॅडीला झालंय बोर आता इथं बसून. डॅडीचं चाललंय सलाईन कधी संपतं, कधी घरी मी जातो, असं झालंय आता डॅडीला. घरी आलो आणि श्रीची मस्ती सुरू झाली. हा ना रे श्री, तुला दिवसभर करमत नव्हतं ना? मस्ती केली नाही ना त्याने आज?
नाही.
अरे पडल तो त्रिशा, मागे हो. झालं, घरी आलो आणि दोघांची मस्ती सुरू.
बुम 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 बुम.
आत्ता वाजले संध्याकाळचे 7:30 वाजले आणि आता आम्ही घरी आलो. आम्ही जवळपास 3 तास हॉस्पिटलमध्ये बसलो. स्पेशल रूम घेतली होती, त्यामुळे मग पिल्लूला तिथेच झोपवलं, त्याची झोप तिथेच झाली. आणि त्रिशाला पण तिच्या पप्पांची आठवण येत होती खूप, सो तिने पण तिच्या पप्पांसोबत टाईम स्पेंड केला. आणि दिवसभरामध्ये खरंच सांगते, घरामध्ये सुद्धा काहीच काम केलेलं नाही आहे, इवन स्वयंपाक सोडला तर. आज स्वयंपाकाला मावशी ज्या आहेत तर त्या सुट्टीवर होत्या. काय काय घे त्रिशा, ती गाडी घे. त्यामुळे मग सकाळी स्वयंपाक केला आणि मग हॉस्पिटलमध्ये जा, टिफिन द्या, चहा घेऊन जा, त्यामध्येच माझा पूर्ण दिवस गेला. दुपारपासून आम्ही सगळे हॉस्पिटलमध्येच होतो आणि नाही सांगू शकत, खूप म्हणजे डिफिकल्ट डे गेला थोडासा हा, कारण जीवनातला असा फर्स्ट डे आला होता की त्यांना हॉस्पिटलाइज व्हावं लागलं. आणि जेव्हा लास्ट टाईम हॉस्पिटलाइज झाले होते तेव्हा घरी पाहुणे होते आणि माझ्या दिराचं लग्न होतं, त्यामुळे तो जो पिरियड होता तर तो एक हॅपीली गेला होता, कारण घरामध्ये लग्न होतं. आणि त्यानंतर आत्ता किडनी स्टोन झाला, तर मग घरी असं मन रमवण्यासाठी काही नाही आहे आणि मन रमणारा नाही अशी सिच्युएशन होती. आणि ठीक आहे, असं चला, आता तर आम्ही घरी आलो आहे. त्यांचं पेन पण बंद झालं आहे आणि डॉक्टरांनी सांगितलं आहे की जो किडनी स्टोन होता आहे तो ॲक्च्युली रिलीज झालेला आहे, बट 3 दिवसाची जी ट्रीटमेंट आहे तर ती कंप्लीट करावी लागेल. त्यामुळे मग त्यांना हॉस्पिटलमध्ये 3 दिवस जे आहे तर ते थांबावंच लागेल. ठीक आहे ना? करमल लागत तुला 3 दिवस?
नाही.
मजा हॉस्पिटलमध्ये डॅडीकडे जाते का?
ना.
डॅडीजवळ झोप ना मग.
ना, मग माझे कपडे दे.
<laughs> तुझी बॅग पॅक करून देते, तुझा मग डॅडीजवळ.
ना.
ॲक्च्युली आम्ही डॉक्टरांना रिक्वेस्ट केली आहे की जे सलाईन वगैरे असते ते तुम्ही दिवसभरांमध्ये, पूर्ण दिवसामध्ये जे काही असेल ट्रीटमेंट तुमची ती तुम्ही पूर्ण करा आणि रात्रीच्या टाईमला जे आहे तर 9 वाजता तुम्ही घरी सोडा. परत नेक्स्ट डेला आम्ही सकाळी 9 वाजता येऊ आणि परत हॉस्पिटलाइज होऊ असं सांगितलं आहे. रिक्वेस्ट तर त्यांना केली आहे, बट आता I don't know ते काय बोलतील ते, कारण एक सलाईन सुरू होतं, ते सलाईन संपल्यानंतर त्यांचं रिप्लाय जे आहे तर तो येणार होता. पाहूयात आता काय होतं ते. त्रिशा, त्रिशा, तुला काय खायचंय?
भाजी, पावभाजी.
पावभाजी. अच्छा ठीक आहे. आपलं डिसाईड झालं होतं नाही का हॉस्पिटलमध्येच पावभाजी खायची आहे. हा ना श्री? अरे अरे, ती गाडी तुटल ना. पाहिलं का याचे कारनामे कसे असतात तर. ॲक्च्युली असं झालं, हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांना विचारलं की यांना काय काय खायला द्यायचं, तर डॉक्टरांनी सांगितलं की आता तुम्ही सगळं काही त्यांना खायला देऊ शकता, कारण जो स्टोन होता तो ॲक्च्युली रिलीज झालेला आहे. बट तरीही त्यांना सांगितलं की हलकं हलकं जेवण घ्या थोडंसं, की म्हणजे परत त्रास व्हायला नको, कारण अँटीबायोटिक्स वगैरे सुरू आहेत. त्यामुळे मग आता पावभाजी तर करायची आहे, कारण त्रिशाला खायची आहे आणि ठीक आहे, त्याच्यासाठी तर पावभाजी बनणार आहे. पण मग आम्ही सर्व जे आहे तर ते भाजी चपातीसोबत पावभाजीची भाजी जी आहे तर ती आम्ही खाणार आहोत, असा आमचा प्लॅन ठरलेला आहे. स्वयंपाक करतो का आजच्या दिवस? ए श्री.
हॉस्पिटलमधून आल्यानंतर दोघांना आधी फ्रेश केलं, कारण आम्ही हॉस्पिटलमध्ये बराच वेळ बसलो होतो. त्रिशा स्कूलमधनं आल्यापासून ते जवळपास 6:30 वाजेपर्यंत आम्ही हॉस्पिटलमध्ये बसलो होतो, कारण आम्हाला खरंच कुणालाच अशी सवय नाही आहे की आम्ही घरामध्ये एकटे आहोत किंवा मग जरी एकटे असलो तरी मग ते शॉपवरती असतात, पण ॲडमिट आजारी वगैरे असं आत्तापर्यंत ऑलमोस्ट म्हणजे जास्त वेळेस तर असं कधीच झालेलं नाही आणि त्यामुळे आम्हाला कुणालाच करमत नव्हतं. त्यामुळे आम्ही पूर्ण फॅमिली हॉस्पिटलमध्ये होतो असं म्हटलं तरी चालेल. आणि मग आल्यानंतर दोघांनाही छान फ्रेश केलं आणि आता मला स्वयंपाक बनवायचा होता. त्रिशाला पावभाजी खूप आवडते आणि तिची आज खाण्याची इच्छा होती, सो त्यामुळे म्हटलं चला आज पण पावभाजी बनवूयात. 15 दिवसातून एकदा तरी पावभाजी आमच्याकडे बनतेच, कारण त्रिशाला ती आवडते. तिला कधीही आठवतं, पावभाजीची आठवण आली की मग पावभाजी बनणारच असं होतंच. आणि दिवसभर बाहेर असल्यामुळे घरातली पण माझी भरपूर कामं राहिली होती. कपडे मशीनचे इवन मी आता संध्याकाळी 7 वाजता काढले. जे कालचे कपडे होते जे मी दुपारी काढते ते कपडे मी आत्ता काढते 7 वाजता आणि जे मशीनमधले कपडे होते तर ते काढून आत्ता वाळत घातले. म्हणजे पूर्ण दिवस जो आहे ना तर तो हॉस्पिटलमध्ये गेला. म्हणजे खरंच नाही सांगू शकत आजच्या दिवसाबद्दल की आजचा दिवस जसा गेला आहे तसा तर तुम्ही पाहिलाच, पण कुठेच आमचं कुणाचंच मन लागत नव्हतं. आणि स्पेशली त्रिशाचा तिच्या पप्पांवर खूप जास्त जीव आहे. तिला माझ्यापेक्षा जास्त तिचे पप्पाच लागतात, डॅडीज गर्ल आहे ती.
आणि असं चला आता इथे माझी कामं जी आहेत तर ती झाली होती आणि तरीही माझी भरपूर कामं जी आहेत तर ती राहिली होती, कपड्यांच्या घड्या वगैरे करणं. पण मग ते का त्या गोष्टी ज्या आहेत तर त्या जरा साईडलाच राहू दिल्या. पण तुम्ही आता पाहिलं त्रिशा मला मदत करत होती. मी तिला म्हणलंही नाही की तू मला मदत कर, पण ती स्वतःहून मला मदत करत होती, कारण तिने पाहिलं घरामध्ये खूप जास्त पसारा होता. तिच्या जर मनात असेल ना आणि तिच्या मनासारखं आपण तिला बोललं किंवा गोड गोड बोलून त्याच्याकडून जर कामं करून घेतली ना तर मग ती मस्त छान मला कामं जी आहेत तर ती करू लागते. त्यामुळेच मुलगी असणं ना खूप गरजेचं.
आता बाकीची कामं जी आहेत
तर ती तशीच पडू दिली, कारण मला आधी स्वयंपाक बनवायचा होता. 8 वाजत आले होते आणि त्यांना डिस्चार्ज होणार होता. 9 वाजेपर्यंत ते घरी येणार होते. त्यांच्यासाठी पण वेगळं जेवण मला बनवायचं होतं. पण त्यांचं म्हणणं होतं की मला काहीच झालेलं नाही, मला किडनी स्टोन झाला होता, तो पण आता मला बरा झाला आहे आणि मला पावभाजीच खायची आहे. फक्त पावच्या ऐवजी मी भाकरीसोबत पावभाजीची भाजी जी आहे तर ती खाईल. आणि डॉक्टरांनी पण सांगितलं होतं की तुम्ही काहीही खाऊ शकता, तुम्हाला काहीच झालेलं नाही आहे. आणि किडनी स्टोन जो आहे तर तो एक आजार नाही आहे की आपण हॉस्पिटलाइज झालं पाहिजे किंवा मी खूप आजारी आहे असं म्हणून म्हणजे अशातला तो आजार नाही आहे. तो एकदा पडला की मग तो पडला का पण आपण खूप आजारी आहेत किंवा मी पेशंट आहे अशी त्याच्यामधली काहीच सिच्युएशन नसते. आणि हे ऐकलं जेव्हा त्यांनी डॉक्टरांकडून तेव्हा ते बोलले की मी काही पेशंट नाही आहे आणि मला सगळं काही खायचं आहे. पण म्हणलं नको, पोटाला थोडासा आराम द्या आणि 1-2 दिवस जे आहे तर ते साधं साधं जेवण खा. मग त्यांच्यासाठी मग आता मला भाकरी पण बनवायची होती. आणि कदाचित तुम्हाला आता प्रश्न पडत असेल की हिचे व्लॉग असे काय येत आहेत, तर खरं सांगू का, एडिटिंगसाठी वेळ भेटत नाही आहे. पहिली गोष्ट तर शूट करण्यासाठीच वेळ भेटत नाही आहे, पण वेळातला वेळ काढून मी शूट पण करते आहे, कारण मला ना व्लॉगिंग करायला आवडतं, व्लॉग बनवायला पण आवडतात. त्यामुळे मग माझे जे छंद आहेत किंवा मला ज्या गोष्टी आवडतात त्या मी करण्याचा नेहमीच प्रयत्न करत असते. आणि आत्ताही माझे तेच प्रयत्न आहेत की माझं एडिटिंग, शूटिंग किंवा जे काही असेल यूट्यूब लाईफ माझी ती बंद पडायला नको. त्यामुळे वेळातला वेळ काढून प्रत्येक गोष्ट जी आहे ते शूट करण्याचा प्रयत्न करते. फक्त फरक एवढा आहे की आधी मी व्हॉइस ओव्हर करून व्हिडिओ एडिटिंग करायची, तर आता डायरेक्ट कॅमेरासमोर येऊन तुमच्याशी बोलते. पण तुम्हाला कुठले व्हिडिओज माझे जास्त आवडायचे मला नक्की कमेंट करून सांगा. मी त्या टाईपचे व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. पण सध्या खरंच एवढं बिझी शेड्यूल आहे की टाईम भेटतच नाही आहे. सो चला आता आजचा व्लॉग तर पूर्ण दिवसाचा तुम्ही पाहिला, जे काही होतं ते तुमच्यासोबत मी शेअर केलं आणि पहिल्यांदाच तुम्ही पाहिले की माझ्या फॅमिलीमध्ये कोणीतरी आजारी आहे. तसं तर मी नेहमीच आजारी असते, ती म्हणजे माझी सर्दी कायम असते, ती मला कधीच सोडत नाही. आत्ताही मला थोडीफार सर्दी आहेच, आवाजावरून तुम्हाला समजलंच असेल. पण फॅमिलीमध्ये कोणीतरी हॉस्पिटलाइज झाले हे असं पहिल्यांदा माझ्यासोबत घडलं आहे.
व्लॉगिंगमध्ये हा पहिला व्लॉग असेल यूट्यूबवर माझा की फॅमिलीमध्ये कोणीतरी आजारी आहे असं. चला आता इथे आमची पावभाजी रेडी आहे. पहिल्यांदा त्रिशाला पावभाजी दिली, कारण स्पेशली तिच्यासाठीच ती बनली होती. आणि त्रिशाला पावभाजी कशी आवडते ना खायला, तर पाव आणि भाजी असं आपण जे घास असतो तसा न घेता डायरेक्ट भाजी जी आहे तर ती पावच्यामध्ये स्प्रेड करायची आणि ती वडापावसारखी खायची. आणि तिने त्याला नाव दिलेलं आहे वडापाव सॉरी पावभाजी सँडविच. असे पण मी पण एकदा ट्राय केलं, खरंच खूप छान लागतं. एकदा तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि आता वेळ आलेली आहे आजचा व्लॉग इथेच संपवण्याची. व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चला मग भेटू पुढच्या जशा एका छान व्लॉगिंगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.